दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी महायुतीकडून किशोर दराडे हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यानंतर अजित पवार गटाकडून देखील ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत आहेत. त्यानंतर आता शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरले असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान किशोर दराडे यांना मोठा पाठिंबा असून ते शिक्षकांमध्ये लोकप्रिय आहेत, यामुळेच त्यांचा विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
आज जवळपास पाचशे संस्था चालक, मुख्याध्यापक यांनी पाठिंबा दिला आहे आणि पन्नास संघटना, या संघटनांनी देखील आज किशोर दराडे यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे किशोर दराडे हे गेले अनेक वर्ष शिक्षकांसाठी, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्था यांच्यासाठी सातत्याने त्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवत होते विधान परिषदेमध्ये आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे अनेक लोकांना न्याय मिळाला आहे आणि म्हणून शिक्षकांमध्ये किशोर दराडे लोकप्रिय आहेत. एक हक्काचा आमदार म्हणून त्यांचं नावलौकिक आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे आणि म्हणून लोकांनी देखील भरभरून आज त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
राष्ट्रवादीने आपला उमेदवार दिलेला आहे इथे.
ठीक आहे, आता जे काही निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार एक दुसरे लढत असतात, पण किशोर दराडे हे शंभर टक्के कामाच्या जोरावर या निवडणुकीत विजयी होतील.
करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.